पावसाळ्यात वातावरणातील बदलामुळे लहान असो किंवा मोठ्यांना सर्दी खोकला हा हमखास होतोच. पण तुम्ही जर बिना खर्चिक अशा पद्धतीने ह्या वड्या जर घरी बनवून ठेवल्या आणि रोज जर एक वडी यातील खाल्ली तर नक्कीच तुमचा सर्दी आणि खोकला पूर्णपणे कमी होईल. तर अगदी घरच्या घरी आपण हे औषध आज म्हणजेच आलेपाक कसा करायचं ते बघूया. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला आलं काय करायचं, एक दहा ते पंधरा मिनिट पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. त्यामुळे काय होतील, वरच्या ज्या साली असतील त्या सॉफ्ट होतात आणि त्यानंतर आपल्याला या सगळ्या साली काढून घ्यायच्या आहेत. आणि साली काढून घेतल्यानंतर आपल्याला या आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आलं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आल्यावरती माती वगैरे असते, त्यामुळे एक दहा मिनिट आपण त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. अशा प्रकारे आलं आपण बारीक कट करून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला या आल्याचं तुकडे घालून घ्यायचे आहेत. इथं आल्याचं तुकडे घातल्यानंतर आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथं एक वाटी आपल्या आल्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवलेले आहे. आता यामध्ये साधारण एक दोन चमचे तूप घालून घ्यायचं आणि तूप घातल्यानंतर यामध्ये आपल्याला आल्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. एक वाटी आल्याची पेस्ट आहे. आता याचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी तुपामध्ये लो गॅसवर एक दोन मिनिट फक्त आपल्याला हे आल्याचं पेस्ट परतून घ्यायचे. साधारण एक दोन मिनिट झाले की आता आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायचे. एक वाटी आल्याची पेस्ट होती तर इथं मी दीड वाटी साखर घालून घेणार आहे. आणि आपल्याला पुन्हा हे लो गॅसवर एक सहा ते सात मिनिट आपल्याला हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचा ज्यावेळी पाक व्हायला सुरुवात होईल त्यानंतर आपल्याला एक सहा ते सात मिनिट आपल्याला हे लो गॅसवर असंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीसाठी थोडीशी वेलची पावडर यामध्ये घालून घ्यायची, नाही घातली तरी चालेल पण थोडीशी घालून घेतली तर टेस्ट छान येते. आता एक सहा ते सात मिनिट आपल्याला हे पूर्णपणे शिजवून म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. जवळजवळ एक सहा ते सात मिनिट होत आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली साखर ही पूर्णपणे विरघळलेली आहे आणि असा याचा गोळा बनायला लागला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. एक सहा ते सात मिनिट झालेले आहेत. गोळा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बनायला लागला की गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता प्लेटला खाली थोडंसं तूप देखील लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे पटकन अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच याच्या आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत, कारण थंड झाल्यानंतर आपल्याला वड्या व्यवस्थित पडणार नाहीत, त्यामुळे हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला वड्या याच्या कट करून घ्यायचे आहेत. आता हे छान असं पसरून घेतलेलं आहे आणि आता हे गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याच्या वड्या हव्या त्या साईजमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. जास्त मोठ्या देखील वड्या कट करायच्या नाहीत, कारण या आल्याला उष्णता भरपूर असते, त्यामुळे डेली एकच वडी आपण खायची आणि जर लहान मुलांना द्यायची असतील तर अर्धी वडी दिवसातून अर्धी वडी लहान मुलांना द्यायची आणि मोठ्यांसाठी एक वडी. जवळजवळ एक त्यानंतर पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपल्या या वड्या अगदी छान अशा सेट झालेल्या आहेत, अगदी सहज निघतायत वड्या. अशा पद्धतीने आपल्या ह्या आलेपाक किंवा आल्याचीही वड्या सर्दी खोकल्यासाठी एकदम रामबाण घरच्या घरी औषधी आपलं तयार इथं झालेलं आहे. अशा पद्धतीने ह्या सगळ्या वड्या मी मोकळ्या करून घेणार आहे आणि त्यानंतर आता ह्या आपण वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. फक्त लहान मुलांना देताना थोडंसं प्रमाण कमी करायचं, कारण का आल्याला उष्णता भरपूर असते, त्यामुळे लहान मुलांना देतानाच अर्धी द्यायची आणि वड्यांची साईज देखील छोटीच बनवायची आणि रोज एक वडी खायची. यामुळे नक्कीच तुमचा सर्दी आणि खोकला पूर्णपणे कमी होईल. तर अशा पद्धतीने घरच्या घरी आपल्या ह्या आलेपाकाच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि दोन ते तीन महिने या आरामात टिकतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.